नमस्कार, आज 24 ऑगस्ट रविवार. सर्व शेतकऱ्यांसाठी नवीन अंदाज. 24, 25, 26, 27 ऑगस्ट आजपासून पुन्हा धोका वाढला. आज दुपारपासून महाराष्ट्राकडे भयानक पाऊस. तर जाणून घेऊया पंजाबराव डख साहेब यांच्या अंदाजातून.
अभ्यासक आज आहे 24 ऑगस्ट. परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज 24 तारखेपासून म्हणजे 24, 25, 26, 27 तारखेदरम्यान राज्यात इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आपण जिल्ह्यावर बघू, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, त्याच्यानंतर बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद, सातारा, सांगली, सोलापूर, जत, पंढरपूर, त्याच्यानंतर पुणे, कोकणपट्टी, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर नाशिक जिल्हा, मालेगाव, संगमनेर, शिर्डी, राहता, त्याच्यानंतर गंगापूर, वैजापूर, सिल्लोड, कन्नड, जळगाव, जळगाव जामोद, सिंदखेड राजा, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, साक्री, पारोळा, संभाजीनगर, जालना, शिर्डी म्हणजे कोपरगाव, म्हणजे जवळपास आज म्हणजे 24, 25, 26, 27 दरम्यान म्हणजे ह्या 4 दिवसामध्ये हवामान कोरडं राहणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे, ठिकठिकाणी सूर्यदर्शन घडणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सूर्यदर्शन होणार आहे, सातारा जिल्ह्यात होणार आहे, कोकणपट्टीत देखील सूर्यदर्शन होणार आहे. त्याच्यानंतर सातारा, सांगली, बेळगाव, कर्नाटक तिकडं मंगसुळी तिकडल्या भागात देखील सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या म्हणजे पूर्व विदर्भामध्ये, पूर्व पश्चिम म्हणजे 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये असा खूप काय असा पाऊस एकदम उघाड देणार नाही. म्हणून तुम्ही काय करायचं, जशी वेळ भेटेल तसं शेतीचे कामं करून घ्या. कारण की काय होणार आहे, 25 तारखेला लगेच 25 तारखेला काय होणार आहे, 25 ऑगस्टला लगेच पाऊस आला तुमच्या इकडे थोडी सुरुवात होणार आहे. 26ला ते पाऊस काय होणार आहे, त्याच्यानंतर म्हणजे अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिमकडे लगेच 26 तारखेला येणार आहे, म्हणजे बुलढाण्यापर्यंत ती 26 तारखेला येणार आहे. आणि 27 तारखेला परत तो पाऊस काय होणार आहे, मराठवाड्याकडे येणार आहे. म्हणजे 26, 27ला मराठवाड्याकडे येणार आहे, 26, 27, 28, 26, 27, 28 त्याच्यानंतर ते पुढे सरकार नाही. म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून तुमच्याकडं म्हणजे लय काय असं खूप मोठं असं सूर्यदर्शन नाही. तुम्ही काय करा, जशी दुपारपर्यंत वेळ भेटत असेल तर साचलेल्या ठिकाणी खताचं नियोजन करा, पाण्या म्हणजे फवारण्या देखील करू शकता. म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.